जगदंब जगदंब. इथं उपस्थित सर्व शिक्षक वर्ग, कार्यक्रम उपस्थित प्रमुख पाहुणे व माझ्या मित्रमैत्रिणींनो, मी कृष्णा पाटील, इयत्ता चौथी ब. आज 19 फेब्रुवारी शिवजयंती. या निमित्ताने मी दोन शब्द बोलणार आहे, ते तुम्ही शांत चित्ताने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. प्रतिपच्छंद लेखे व सहिष्णुर्विश्ववंदिता शासनो शिवशेषा मुद्रा भद्राय राजते. जिथे शिवभक्त उभे राहता तिथे बंद पडते भल्या भल्यांची मती. जिथे शिवभक्त उभे राहता तिथे बंद पडते भल्या भल्यांची मती. अरे, मरण्याची कोणाला भीती? आदर्श आमचे राजे शिव छत्रपती. छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे कोण? छ छत्तीस हत्तींचे बळ असणारे, त्र त्रस्त मुघलांना करणारे, प परत न फिरणारे, ती तिन्ही जगात जाणणारे, शी शिस्तप्रिय वा आणि जनते, जी जिजाऊंचे पुत्र, म महाराष्ट्राची शान, हा हार न मानणारे, रा राज्याची चिंतक, ज जनतेचा राजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. अशा रयतेच्या राजास माझा मानस मुजरा, मानस मुजरा, मानस मुजरा. विजयासारखी तलवार चालून गेला, निधड्या छातीने हिंदुस्थान हलवून गेला. वाघनख्यांनी अफजल खानचा पोतडा फाडून गेला, मुठभर अडकून हजारो शैतान लढून गेला. स्वर्गात गेल्यावर देवाने त्याला झुकून मुजरा केला. असा एक मर्दा मराठा माझा शिवबा होऊन गेला. ओम बोलल्याने मनाला शांती मिळते, साई बोलल्याने मनाला शक्ती मिळते, राम बोलल्याने पापमुक्ती मिळते आणि जय शिवराय बोलल्याने आम्हाला 100 वाघांची ताकद मिळते. एक होते शिवाजी, भीती नव्हती त्यांना जगाची, चिंता नव्हती परिणामांची, कारण त्यांना साथ होती आई भवानीची, माता जिजाऊंची. त्यांची जात मर्द मराठ्याची, देशाला लाट आणली भगव्याची आणि मूळ दमेल मिळवली स्वराज्याची. म्हणूनच म्हणतात जय भवानी, जय शिवाजी. सागराचं पाणी कधी आटणार नाही, माऊलीची माया कधी तुटणार नाही. सागराचं पाणी कधी आटणार नाही, माऊलीची माया कधी तुटणार नाही. हा जन्म काय, हजार जन्म घेतले तरी ज्ञान शिवरायांचा कधी सुटणार नाही, ज्ञान शिवरायांचा कधी सुटणार नाही. थोर तुमचे कर्म जिजाऊ, उपकार कधी न फिटणार. चंद्र सूर्य असेपर्यंत नाव तुमचे न मिटणार. श्वासात रोखली वादळ, डोळ्यात रोखली आग, देव आमच्या छत्रपती, एकटा हिंदू वाघ. हातात धरली तलवार, छातीत भरले पोलाद. धन्य धन्य महाराष्ट्र, धन्य आमचे महाराज. पेटवली रणांगणे देह झिजवला मातीसाठी, मरण्याच्या दारात लढलो आम्ही प्रत्येक जातीसाठी. शिवशंभूंची म्हणून स्वराज्य राखण्याची साथ आहे, म्हणून लाखो करोडो मावळे महाराजांना हसत हसत कुर्बान आहेत. ना चिंता ना भीती ज्याच्या मनामध्ये राजे शिव छत्रपती. भगवे रक्ताची चमक बघ, स्वाभिमानाची आग आहे, घाबरतोस का वेळ तू, तिथं शिवबांचा वाघ आहे. ज्याचे नाव घेता सळसळते रक्त, असे शिवबाचे आम्ही भक्त. संकट अशा प्रकारे उभायचं की जिंकलो तरी इतिहास घडला पाहिजे आणि हरलो तरी इतिहास घडलाच पाहिजे. महाराष्ट्र माझा होता अंधारात औरंगजेबरूपी अजगराच्या वेळात, अडकली होती भवानी माता माझी गुलामरूपी साखरधंद्यांच्या वेळात. तेव्हा घेतला एका प्रकाशन जन्म, शिवनेरी झाला जन्म. होते त्याच्या जीवन संस्कार, पाठीवर दादाजींचा डोक्यावरची टोप, हाती भवानी तलवार, घातला स्वराज्याचा बाण, छातीवर शोषून होता तो सिंहाचा छावा, खेळून गनिमी कावा. जिंकून घेतला आकाश त्यानं, जिंकून घेतला दुर्ग. विशाल सागराही पायमान घातला, बांधून सिंधुदुर्ग. नजर त्याची गरुडापायी पडली सिद्धीच्या चंद्रपरी. केली त्याने 9 वेळा स्वारी, तरी पडला आकाशपरी. असेल का दुःख या परी, तरी थांबला नाही तो, झुकला नाही तो, पेटून उठला तो मर्द मराठा. शेवटी मराठ्यांचाच राजा तो, तुरून पडला सर्वांना. बसून त्याने दख्खनची भूमी हलवले दिल्लीचे तख्त, उडवली राणा त्याने औरंगजेबाची, नाव त्याचे छत्रपती शिवाजी. चला तर मग आजची गोष्ट इतकी जोरात वापरायची की रायगडची.
पायथ्याशी आवाज गुंडला पाय बोलतात छत्रपती श्रीमंत श्रीमंत राजशिव छत्रपती शिवाजी महाराजांचा.